उपवासाचे आप्पे बनवते आहे. एक पाऊण वाटी दही, एक वाटी साबुदाणा, एक वाटी भगर, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता. कढीपत्ता खात असणार, जिरं खात असणार तर टाका. साखर, मीठ, खायचा सोडा आहे हा, जिरे. साबुदाणा भगर भाजून घ्यायची आणि मग ही मिक्सरमधनं बारीक करायची. आता आपण साबुदाणा भाजू. गॅस मोठा पण करायचा नाही आणि बारीक पण नाही, मीडियम गॅस. मीडियम गॅसवरती हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा, हलकासा गोल्डन. साबुदाणा भाजून झाला. साबुदाणा काढून घ्यायचा. त्यात आता भगर टाकायची. ही भगर पण भाजून घ्यायची.
भगर भाजून झाली आहे. गॅस बंद करायचा. भगर आणि साबुदाणा गार होऊ द्यायचा. त्यानंतर हे मिक्सरमधनं बारीक करायचं आहे. भगर साबुदाणा भाजलाय, मिक्सरमधनं दळलाय. आता तो आपण यात काढून मिक्स करणार आहे. भगर, साबुदाणा, साबुदाणा भगर त्यात टाकली आहे. आता त्यामध्ये थोडी साखर टाकायची आहे, मीठ, दही, खायचा सोडा. सोडा हा आपण टाकणार आहोत कारण की आपण इन्स्टंट आप्पे करणार आहे. थोडं पाणी आणि हे छान मिक्स करायचं.
असं छान मिक्स करायचं, एकाच दिशेने फिरवायचं, पुन्हा त्याचं क्रॉस नाही करायचं, ज्या दिशेने फिरवतो त्याच दिशेने फिरवायचं. आणि हे आता एक पाच मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे तो साबुदाणा आणि भगर छान त्याच्यात मुरला जाईल. पाच मिनटं झाकून ठेवलं होतं, सोडा टाकून पीठ सगळं मिक्स करून पाच मिनटं झाले. असं आप्याचं बॅटर करायचं आणि आता याचे आपण आप्पे बनवणार आहे. आप्याचं भांडं तापलं आहे, आता आप्पे बनवणार आहे. यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल, तूप, तुम्ही जे खाणार असाल ते. तेल हे शेंगदाण्याचे. आता यामध्ये साबुदाणा आणि भगरेचं जे आपण हे मिश्रण केलं आहे दही टाकून, त्या त्या यामध्ये टाकायचे. जास्त भरायचं नाही, कारण साबुदाणा आणि भगर फुलून शिजून वर येईल ती. मधला शेवटी टाकायचा, कारण की गॅसची जी हीट हीट आहे ना ती मधल्याला आधी लागते. गॅस कमी ठेवायचा. त्याच्यानंतर याच्यावर थोडीशी मिरची पावडर, आणि हे झाकून ठेवायचं. गॅस कमीच ठेवायचा. आप्पे झाले का बघू. म्हणजे झाले. सगळी आप्पे पलटून घेतली. पुन्हा यावर तेल सोडायचं. पुन्हा याला दुसऱ्या बाजूने होऊ द्यायचे. दुसऱ्या बाजूने पण आप्पे झाले.
पुन्हा हे दोन मिनटं होऊ द्यायचे. झाकण ठेवायचं नाही. दोन मिनटं झाले, गॅस बंद करायचा. आणि आता हे आप्पे काढून घ्यायचे. आप्प्यांबरोबर आता चटणी करायची आहे. शेंगदाणे, हिरवी मिरची, थोडंसं जिरं टाकायचं आहे. बाकी जिरं आपण त्याला तडका देणार आहे. थोडं मीठ, कोथिंबीर आणि यामध्ये थोडंसं दही टाकायचं, अगदी एक चमचा. यामध्ये दही टाकायचं आणि हे मिक्सरमधनं काढायचं. आता वाटलेली जी चटणी आहे आप्प्यांसाठी तिला आता आपण तडका देऊया. तेल टाकायचं थोडं. तेल गरम झालं का त्यात थोडे जिरे, जिरे आणि कढीपत्ता खाणार तर टाका, उपवासाला चालत असेल तुम्हाला तर. या चटणीवर हे तडका केलेला छान मिक्स करायचा. आप्प्याबरोबर चटणी तयार. उपवासाचे आप्पे तयार. माझी रेसिपी आवडली असेल तर KUNIKA'S KITCHENला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान झालेत आप्पे.
नक्की करून बघा आणि आवडले असेल तर KUNIKA'S KITCHENला लाईक आणि सबस्क्राईब करा.